सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांच्या निधनानंतर सोमवारी रात्री 2 वाजता प्रमोद सावंत यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तर मगोचे सुदिन ढवळीकर व गोवा फॉरवर्डचे विजय सरदेसाई यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
गोव्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान असणाऱ्या आणि अखेरच्या श्वासापर्यंत आपल्या कर्तव्याशी एकनिष्ठ असणाऱ्या मनोहर पर्रीकर यांच्या निधनानंतर गोव्यात राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला होता. गोव्याला स्थिर सरकार देणाऱ्या पर्रीकर यांच्या पश्चात अखेर भाजपाच्या प्रमोद सावंत यांच्या हाती मुख्यमंत्रीपदाची धुरा सोपवण्यात आली. सोमवारी रात्री 1:45 सुमारास राज्यपाल मृदुला सिन्हा यांनी सावंत यांना पदगोपनीयतेची शपथ दिली. गोव्याच्या मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार सावंत यांच्या हाती सोपवला. यावेळी मी मनोहर पर्रीकरांइतकं काम नक्कीच करू शकत नाही, पण गोवा राज्यासाठी जास्तीत जास्त काम करण्याचाच माझा प्रयत्न असेल. जी कामं अपूर्ण आहेत ती पूर्णत्वास नेण्याचा विश्वासही त्यांनी गोव्याच्या जनतेला दिला. शपथविधी सोहळ्यात प्रमोद सावंत यांच्यासोबत महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षनेते सुदिन ढवळीकर आणि गोवा फॉरवर्ड पक्षनेते विजय सरदेसाई यांना उपमुख्यमंत्रीपदाची शपथ देण्यात आली. तर मनोहर आजगावकर, विनोद पालयेकर, जयेश साळगावकर, माविन गुदिन्हो, रोहन खवंटे, गोविंद गावडे, विश्वजित राणे, मिलिंद नाईक यांनाही मंत्रिपदाची शपथ देण्यात आली.
मुख्यमंत्री म्हणून म्हाजी काम यथायोगे निभावपा खातीर गरजेचें आसा तितलें सोडल्यार हांव ह्या खेरीज व्यक्तीक अथवा व्यक्तिकांक प्रत्यक्षपणान अथवा अप्रत्यक्षपणान कळोवचो ना वा ताजे लागीं उक्तो करचो ना.
मी रामकृष्ण LI Sudin Dhavalikar ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
सगळ्या तरेच्या लोकांक हांव धिटायेन आनी भेदभावा बगर तशेंच कोणाचेच संबंदी मोयपास अथवा दुस्वास बाळगिनासतना न्याय वागणूक दितलो.
मी मनोहर आजगावकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
सोडल्यार हांव खंयचेच व्यक्तीक अथवा व्यक्तींक प्रत्यक्षपणान अथवा अप्रत्यक्षपणान कळोवचो ना वा ताचे लागीं उक्ती करचो ना.
हांव गोविंद गावडे देवाचो सोपूत घेता की कायद्या वरवीं स्थापीत जाल्लां अशें भारतीय संविधाना विशीं हांव खरेली श्रद्धा आनी निश्ठा बाळगितलो.
हांव विनोद पालयेकर देवाचो सोपूत घेता की कायद्या वरवीं स्थापीत जाला अशा भारतीय संविधाना विशीं हांव खरेली श्रद्धा आनी निश्ठा बाळगितलो.
असो मंत्री म्हण म्हाजी कामां यथायोग्य निभावपा खातीर गरजेचें आसता तितलें सोडल्यार हांव खंयचेच व्यक्तीक अथवा व्यक्तींक प्रत्यक्षपणान अथवा अप्रत्यक्षपणान कळोवचो ना.
I, Mauvin Godinho, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India.
I, Vishwajit Pratap Singh Rane, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and I will uphold the sovereignty and integrity of India.
त्यांच्याकडे उघड करणार नाही.
Become known to me as a minister for the state of Goa, except as may be required for the due discharge of my duty as a minister.